आज आपण चैत्रगौरी विशेष कैरीची आंबे डाळ किंवा मग कैरीची डाळ कशी बनवायची ते पाहूया.
कैरीची डाळ
किंवा मग आंबे डाळ बनवण्यासाठी इथं मी एक वाटी चणा डाळ भिजत घातली आहे. चणा डाळ 3 ते 4 तास भिजू द्यायची, असा तुकडा पडला पाहिजे इतपत ही भिजून घ्यायची.
डाळ आहे
भिजलेली ती एका चाळणीत टाकून पूर्ण यातलं पाणी काढून घ्यायचं. आपल्याला इथलं सर्व पाणी काढून घेतलंय. ही जी डाळ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची सर्व डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकली. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. किसून घेतलेलं अद्रक आहे, हे अद्रक ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालतं किंवा नाही टाकलं.
पुरतं तरी चालतं.
मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये हे खिसून घेतलेला कैरीचा खिस आहे. कैरीच्या खिसाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. आंबट कैरी असेल तर कमी टाकायचं व जास्त कमी आंबट असेल तर तुम्ही जास्त टाकायचं. सुरुवातीला मी यामध्ये थोडाच खिस टाकून घेणार आहे, मग टेस्ट बघून पुन्हा आपण त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतो. ही माझी आंबट कैरी आहे, गावरान कैरी वापरली मी यामध्ये. मिक्सरला फिरून घेऊया. मिक्सरवर काढताना एकदम बारीक नाही काढायचं, चालू बंद करत मिक्सरवर हे जाडसरच वाटून घेतलं.
आपण घ्यायचं आपल्याला.
यामध्ये एखाद दुसरी डाळ राहिलेली आहे, काढून घ्यायचं एका बाउलमध्ये सर्व. वाटताना मात्र रवाळच वाटून घ्यायचं, एकदम पेस्ट नाही करायची. एखाद दुसरी डाळ राहिली तरी चालते, त्यामध्ये अशी दाताखाली आल्यावर छान टेस्ट लागते त्याची. एकदा टेस्ट करायचं, मीठ किंवा मग कैरी किती लागते ते टेस्ट करून घ्यायची. आंबटसरपणा कमी वाटतोय, त्यामुळे तुम्ही वरतून पण खिस असा टाकू शकतो आपण. वाटताना आपण यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर टाकायची विसरली, हे आपण आता टाकून घेतोय. हळद हे टाकल्यामुळे कसं रंग छान येतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. करतानाच यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, हे आपण मिक्स करून घेतलंय. त्याला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी इथं थोडीशी मोहरी टाकून घ्यायची.
तेलामध्ये आपण तेल गरम करून.
मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे, नंतर कढीपत्ता, यामध्ये हिंग टाकायचा. हिंग खूप आवश्यक आहे, हिंगामुळे डाळीला टेस्ट छान येते. आणि हा कडकडीत तडका हा डाळीवरती टाकून घ्यायचा आहे. त्याला वापरायचं तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे तडका टाकलेली डाळ पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. कैरीची डाळ तयार आहे.